शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या झटपट ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी येते नाशिकमधून. देवळ्यात कांदा लिलाव बंद, शेतकऱ्यांकडून नाफेडचा निषेध. पुढली मोठी बातमी येते, 3 लाख शेतकऱ्यांना 300 कोटीचं अनुदान वितरित होणार, महाराष्ट्र सरकारचा मोठा निर्णय. पुढली मोठी बातमी येते, रद्द केलेले कृषी कायदे मोदी सरकार परत आणणार, भाजप नेत्याचा मोठा दावा. पुढली मोठी बातमी येते, आम्ही सगळे नियम धाब्यावर बसवले आणि शेतकऱ्यांना दुप्पट मदत केली, मुख्यमंत्र्यांचं विधान. पुढली मोठी बातमी येते, विदर्भातील शेतकरी आत्महत्येचे सत्र केव्हा थांबणार, विरोधकांची मागणी. पुढली मोठी बातमी येते, अकोल्यामधून अवकाळीच्या नुकसान भरपाईमुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळणार. पुढली मोठी बातमी येते, दुष्काळाच्या तोंडावर शिंदे सेना शेतकऱ्यांच्या बांधावर. पुढली मोठी बातमी येते, यवतमाळ जिल्ह्याची पीक पैसेवारी 61 पैसे, अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांमध्ये संताप. पुढली मोठी बातमी येते, शेतकऱ्यांना भरीव मदत दिली जाईल, महसूल मंत्री विखे पाटील यांची गवाही. पुढली मोठी बातमी निघते, दत्तजयंती निमित्त शेतकऱ्यांवरसरकारचीकृपा, नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात. या होत्या शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठ्या झटपट ठळक बातम्या. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा.